आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडीत आगडोंब. वणव्यात 48 घरे, गुरांच्या गवतगंजा आणि गुरांचे गोठे जळून खाक. रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडी येथे वणव्याने आगडोंब उसळला. आगीत 48 घरे, गुरांच्या गवतगंजा आणि अनेक गुरांचे गोठे जळून खाक झाले. संपूर्ण धनगरवाडी परिसराला या वणव्याने वेढले होते. यातील सामाजिक वनीकरण विभागाने लावलेली झाडेही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. भीषण आग पाहून अनेकांना भोवळ आली. त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रोहा तालुक्यातील दुर्गम डोंगरावर वसलेल्या इंदरदेव धनगरवाडी परिसरात ही आग लागली. थोड्याच वेळात याचे रूपांतर मोठ्या वणव्यात झाले. रात्री उशिरापर्यंत वणवा धुमसत होता. अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी घटनास्थळी धाव घेऊन वणवा विझवण्यासाठी पराकाष्ठा केली. दुर्गम डोंगराळ भागात धनगरवाडी असल्याने मदत पोहोचण्यास विलंब होत होता. धनगरवाडीत आगडोंब उसळल्याचे समजताच तात्काळ प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी तिकडे धाव घेतली. ग्रामस्थ आणि वनखात्याचे वनपाल हंबीर वणवा विझवण्यासाठी झटत होते. सध्या इंदरदेव धनगरवाडीतील ग्रामस्थांनी डोंगराखालील धामणसई गावात आश्रय घेतला आहे. भेदरलेले आणि सर्वस्व गमावलेले पीडित नागरिक प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.